नमस्कार माझं नाव सोमता बंगलमी रांजनगाव इल्पती धरण आहे मी आज आलेलं आहे दौंड तालुक्यामध्ये दौंडमध्ये गोपाळवाडी दो या ठिकाणी माझ्यासोबत आहेत एसआरपीएफ मध्ये ज्यांनी एकोणचाळीस वर्ष सर्व्हिस केली असे रिटायर पर्सन म्हणून वाघमाने सर अमृतजूस घ्यायच्या नंतर सरांना काय त्रास होता आणि अमृजूस घेतल्यानंतर सरांना काय फरक पडला सरांच्या तुम्ही राहायचं सर तुम्हाला अमृजूस घ्यायच्या काय प्रॉब्लेम होता मला माझे गुडघे लॉक झाले होते कंबर लॉक झालेली होती मला चांगला खूप त्रास पाहायचा बाथरूमला गेल्यानंतर मला आंबोलीला बसायचं मोठं अवघड काम होत आणि हे घेतल्यानंतर दोन बॉटल घेतल्यानंतर दो तिसऱ्या बॉटलला मला चांगला रिझल्ट आला आणि मी एकदम गोड केला येस तर आपण पाहू शकतो सरांचे गुड गेल झाले होते कमरेचा प्रॉब्लेम होता अमृत घेतल्यानंतर सरांचा गुड घ्यायचा आणि कमरेचा पूर्णपणे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि आज सरांना खूप छान वाटतं सर किती दिवस कोर्स केला तुम्ही मी आता जवळ जवळ तीन महिन्याचा कोर्स केला सरांचा तीन महिन्याचा कोर्स पण पूर्ण झालाय आहे तर मला एकच सांगायचं जर तुम्हाला गुडघे दुखीचा प्रचंड त्रास असेल गुडघे लॉक होत असतील कमरेचा मणक्याचा त्रास असेल तर नक्कीच तुम्ही एक वेळ अवश्य आणून आपला आयुर्वेदिक तीन यांचा कोर्स करा थँक्यू सो मच